नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व अभिज्ञताधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. अतिशय मोठी गुड न्यूज सर्व अभिज्ञताधारकांसाठी आलेली आहे. शिक्षक भरतीची जी काही निवड यादी आहे ती आजच्या तारखेला पवित्र पोर्टलवरती अपलोड झालेली आहे. पवित्र पोर्टलवरती यादी जाहीर झालेली आहे. तर विद्यार्थी मित्र हो, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे आणि ज्या काही उर्वरित जागा आहेत त्यांची यादी नेमकी पवित्र पोर्टलवरती कधी लागणार आहे याच्याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. त्याचबद्दल त्याचबरोबर जी काही पुढील प्रक्रिया असणार आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, कोणकोणते नवीन नियम असणार आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, जर पहिल्यांदाच तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक अभिज्ञताधारकांना शिक्षक भरतीची जी काही नवीन अपडेट्स असते ती त्यांना वेळेत मिळली पाहिजे. अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर विद्यार्थी मित्र हो, जे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की पवित्र पोर्टलवरती जी काही निवड यादी आता जा डिक्लेअर झालेली आहे ती काही उ उर्दू माध्यमची जे काही कॅन्डिडेट्स होते त्यांची निवड यादी ही ऑलरेडी पवित्र पोर्टलवरती आजच्या तारखेला डिक्लेअर झालेली आहे. तर तुम्ही आता स्क्रीनवरती इथे पाहू शकता, पहा. तर आजच्या तारखेला न्यूज बुलेटिनवरती देखील ही अपडेट आलेली आहे. आणि त्याच बरोबर आज आपण अतिशय महत्त्वाच्या बाबींवरती चर्चा करणार आहोत. जी काही विथ आणि विथ इंटरव्ह्यूची ज्या काही निवड यादी आहे ती नेमकी कधी लागणार आहे आणि कोणत्या दिवशी लागणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पवित्र पोर्टलवरती जे काही न्यूज बुलेटिनवरती जे काही शिक्षक पदभरतीबद्दल जे काही प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेले आहे ते मी तुम्ही इथं पाहू शकता. इथं पहा, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या त्या सा सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस व दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये अनुक्रमे तीन हजार एकशे पन्नास व तीन एकशे छप्पन अशा एकूण तीन हजार तीनशे सहा रिक्त पदांसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अजून पुढे पहा, शासन निर्णय दिनांक सहा आठ दोन हजार दोन हजार एक व सात बारा दोन हजार एकमधील तरतुदी विचारात घेऊन शासनपत्र दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसनुसार मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्दू माध्यमातील समांतर आरक्षण सामा सामाजिक आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठी दिनांक बारा सात दोन हजार चोवीस ते पंधरा सात दोन हजार चोवीस या कालावधीत उमेदवारांकडून प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. सर्व प्राधान्यक्रम विचारात घेऊन मान माध्यमिक उच्च माध्यमिक न्यायालय सॉरी माननीय उच्च न्यायालयातील विविध याचिकांवरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर यादीमध्ये एकूण आठशे बहात्तर रिक्त पदांकरिता उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्र नमूद केलेले माहितीच्या आधारे निवड निवडीकरिता शिफारसी होत आहेत. म्हणजे आठशे बहात्तर जे काही उर्दू माध्यमाचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांची यादी ही पवित्र पोर्टलवरती आजच्या तारखेला लागलेली आहे. त्यांच्यासाठी अतिशय मोठी गुड न्यूज आहे ही. सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांना पुढील कार्यवाहीसाठी संबंधित नियुक्ती अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तर बघा, आणि त्याचसोबत जी काही विथ इंटरव्ह्यूची लिस्ट आहे, बरेच विद्यार्थी म्हणत असतील की आता उर्दू माध्यमाच्या लागल्या, आमची लिस्ट नेमकी कधी लागणार आहे, त्याची देखील महत्त्वाची अपडेट आहे. तर आपण बघणार आहोत उमेदवारांना. त्यानंतर बघा, उर्दू माध्यमातील रिक्त पदासाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्ष शिक्षण विभागातर्फे हार्दिक व अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यासाठी शुभेच्छा त्यांच्यातर्फे देण्यात आलेल्या आहेत. आता बघा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे इथे, मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील निवड प्रक्रियेसाठी standard operating procedure that is S O P विकसित करण्यात आलेली आहे. तर पहा, एस ओ पीनुसार जी काही भरती प्रोसेस असणार आहे विथ इंटरव्ह्यूची, त्या ती विथ इंटरव्ह्यूच्या सगळ्या जागा ह्या एस ओ पीनुसार भरल्या जाणार आहेत. तर जे काही पवित्र पोर्टलवरती एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर नावाचं एक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे आणि त्याच आधारावरती जे काही गुणवत्ताधारक कॅन्डिडेट्स आहेत त्यांना चांगल्या संस्था ह्या मिळतील आणि चांगले जे काही कॅन्डिडेट्स आहेत ज्यांचे खरंच इंटरव्ह्यू व्यवस्थित होईल, त्यांचा डेमो व्यवस्थित होईल, अशा विद्यार्थ्यांना या एस ओ पी आधारावरती इथे निवड प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे गुणमूल्यांकन वस्तुनिष्ठ पद्धतीने होईल व त्या आधारे योग्य अभिज्ञताधारकांची निवड संस्थांकडून करण्यात येईल. यादी यादी प्रसिद्ध करण्याची अन्य तांत्रिक तयारी पूर्ण झालेली आहे. बघा, ऑलमोस्ट टेक्निकल काम जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि <clears throat> त्यामुळे लवकरात लवकर जी काही विथ इंटरव्ह्यूची यादी आहे ती साधारण या आठवड्यात, म्हणजे हा हा महिना तर आता लास्ट उद्या एक दिवस आहे, पण साधारण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्येच ही लिस्ट हंड्रेड पर्सेंट लागण्याची दाट शक्यता आहे. त्याचसोबत बघा, अजून एक महत्त्वाची अपडेट आहे. माजी सैनिक जे काही समांतर आरक्षणातील दहा टक्के रिक्त ठेवलेल्या जागांसाठी माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीची आयोजन करण्यात येणार आहे. ओके, तर न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभिज्ञताधारकांनी नोंद घ्यावी. तर जी काही अपडेट असणार आहे ती तुम्हाला न्यूज बुलेटिनद्वारे कळवण्यात येईल. ज्या प्रकारे आजच्या तारखेला तुम्हाला उर्दू माध्यमाची जी काही लिस्ट लागली होती ते कळवलेलं आहे आणि त्याचसोबत जी काही विथ इंटरव्ह्यूसाठी बरेच कॅन्डिडेट बऱ्याच दिवसापासून वाट पाहत आहेत आणि ते अतिशय खूप टेन्शनमध्ये आहेत. अजूनही त्यांना वाटतं की बाकीच्या लिस्ट लागत आहेत तर आमच्या लिस्ट कधी लागणार आहेत. तर ऑलमोस्ट त्यांचं टेक्निकल वर्क कंप्लीट झालेलं आहे. त्यांच्यासाठी एक एस ओ पी बनवलेला आहे आणि त्याच एस ओ पीनुसार पुढची भरती प्रोसेस कंप्लीट होणार आहे आणि साधारण ऑगस्ट च्या पहिल्या आठवड्यामध्येच जवळपास विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लागण्याची दाट दाट शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्र हो, जास्त पॅनिक होऊ नका, पेशन्स ठेवा, अगदी कमी वेळेमध्ये तुमची लिस्ट लागेल, कारण ह्या सगळ्या प्रोसेस व्हायला टेक्निकल काही इश्यू असतात, त्यामुळे थोडा कालावधी लागत असतो. तर तुम्ही मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, जे काही विथ इंटरव्ह्यूचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जी काही तयारी आहे तुमची आत्तापासून चालू ठेवा, लिस्टची वाट पाहत बसण्यापेक्षा, कारण ज्या विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स आहे की आपला हंड्रेड पर्सेंट यादीमध्ये नाव असणार आहे, तर अशा कॅन्डिडेट्सनी इंटरव्ह्यूची तयारी व्यवस्थितरित्या करा. जे काही तीस मार्काची तुमची इंटरव्ह्यू असणार आहे, डेमो हा पंधरा मार्काचा असतो आणि पंधरा मार्क जे काही तुमचे जे काही टेक्निकल आहेत, डेमो आणि इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यूचे पंधरा मार्क्स आणि डेमोचे पंधरा मार्क असे एकूण तीस मार्काची तुमची इंटरव्ह्यू असते. तर याची तयारी व्यवस्थित करा, जेणेकरून तुम्हाला तिथे तीसपैकी तीस मार्क्स हे मिळतील आणि तुमचा जो काही डेमो असेल तो परफेक्टरित्या व्यवस्थितरित्या प तयार ठेवा. ओके, याच्यावरती देखील आपण नक्कीच एक व्हिडिओ बनवणार आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला इंटरव्ह्यूला फेस करायचं आहे आणि तीसपैकी तीस मार्क्स तुम्हाला कशा पद्धतीने मिळवता येतील आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्र याच्यामध्ये काय जे काही क्वालिफाय होतील आणि त्यांना इंटरव्ह्यूमध्ये त्यांचं सिलेक्शन होईल, याच्यासाठी देखील आपण एक अजून एक व्हिडिओ या आठवड्यामध्येच बनवण्या बनवणार आहे. तर विद्यार्थी मित्र, जे काही विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहे ते आता लवकरात लवकर लागणार आहे, तर त्याच्यासाठी पवित्र पोर्टलवरती देखील तुम्हाला अपडेट लवकरात लवकर मिळेल आणि आपल्या चॅनलवरती देखील तुम्हाला जे काही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे शिक्षक भरतीच्या सर्व ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील. जर अजूनही तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक टेटधारकांना शिक्षक भरतीच्या सर्व अपडेट ह्या वेळेत मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.